मैदानात उतरला की धावांचा पाऊस पाडणारा किंग कोहली. पण कधीकधी मोठ्या खेळाडूंवरही अशी वेळ येते, जेव्हा त्यांना नकोसे विक्रम नावावर करावे लागतात. भारताचा धाकड फलंदाज विराट कोहलीच्या नावावर नुकताच एक असा लाजीरवाणा विक्रम नोंदवला गेला, ज्याची चर्चा क्रिकेट विश्वात जोरदार सुरू आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात काय घडलं, ज्यामुळे विराटला या नकोशा विक्रमाचा सामना करावा लागला? एका मोठ्या खेळाडूच्या कारकिर्दीतील हा एक छोटासा पण चर्चेचा विषय बनलेला क्षण, याची कहाणी आज आपण पाहणार आहोत. क्रिकेटमधील विक्रम आणि खेळाडूंचे चढ उतार हे नेहमीच चर्चेचा विषय असतात. तुम्हाला क्रिकेटच्या अशा रंजक गोष्टी आवडत असतील तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि क्रिकेटच्या दुनियेतील ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार आणि जगातील महान फलंदाजांपैकी एक असलेल्या विराट कोहलीची. विराट कोहली म्हटले की डोळ्यासमोर येतो धावांचा डोंगर, दमदार खेळी आणि विजयाची भूक असलेला एक खेळाडू. त्याने आपल्या कारकिर्दीत अनेक विक्रम नावावर केले आहेत. पण क्रिकेटमध्ये कधीकधी असे क्षण येतात, जेव्हा मोठ्या खेळाडूंनाही काही नकोसे विक्रम नावावर करावे लागतात. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात विराट कोहलीच्या बाबतीत असंच काहीसं घडलं. तो दिवस होता भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील दुसऱ्या एकदिवसीय सामन्याचा. भारतीय संघ प्रथम फलंदाजी करत होता. भारतीय क्रिकेटप्रेमींच्या नजरा नेहमीप्रमाणे विराट कोहलीवर खेळल्या होत्या. तो मैदानात कधी येईल आणि कधी धावांचा पाऊस पाडेल याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. पण या सामन्यात नेमकं उलटंच घडलं. भारतीय डावात ऑस्ट्रेलियाचा स्टार गोलंदाज मिचेल स्टार्क हा जबरदस्त फॉर्ममध्ये होता. त्याने सुरुवातीपासूनच भारतीय फलंदाजांना अडचणीत आणलं होतं. एकामागोमाग एक भारतीय फलंदाज पॅव्हेलियनमध्ये परतत होते. अशा कठीण परिस्थितीत विराट कोहली मैदानात आला. त्याच्याकडून मोठ्या खेळीची अपेक्षा होती. संघाला त्याला स्थिर करण्याची गरज होती. पण मिचेल स्टार्कच्या गोलंदाजीसमोर विराट कोहलीचा टिकाव लागला नाही. स्टार्कने फेकलेल्या एका अप्रतिम चेंडूवर विराट कोहलीला काहीही करता आलं नाही. चेंडू थेट त्याच्या बॅटला लागून यष्टीरक्षकाच्या हातात गेला आणि सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण विराट कोहली शून्य धावांवर बाद झाला होता. म्हणजेच डक होऊन तो पॅव्हिलियनमध्ये परतला. ही गोष्ट तशी सामान्य वाटू शकते. कोणताही फलंदाज शून्यावर बाद होऊ शकतो. पण विराट कोहलीसारख्या मोठ्या खेळाडूसाठी हा क्षण थोडा वेगळा होता. मिचेल स्टार्कने विराट कोहलीला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण आठव्यांदा शून्यावर बाद केलं होतं. हा एक विक्रम ठरला. मिचेल स्टार्क हा असा पहिलाच गोलंदाज ठरला, ज्याने विराट कोहलीला आठ वेळा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये डक केलं. पण खरी चर्चा सुरू झाली ती दुसऱ्या एका विक्रमामुळे. या शून्यावर बाद झाल्यामुळे विराट कोहलीच्या नावावर एक असा विक्रम नोंदवला गेला, ज्याला शर्मनाक रेकॉर्ड किंवा नकोसा विक्रम असं म्हटलं जातं. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये, विशेषतः एकदिवसीय क्रिकेटमध्ये तो नवव्यांदा शून्यावर बाद झाला होता.
पण यात महत्त्वाची गोष्ट अशी की कर्णधार म्हणून तो सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणाऱ्या भारतीय कर्णधारांपैकी एक बनला होता. याआधी सौरव गांगुली आणि कपिल देव यांच्या नावावर हा विक्रम होता, जे कर्णधार म्हणून नऊ वेळा शून्यावर बाद झाले होते. आता या यादीत विराट कोहलीचंही नाव सामील झालं. या घटनेमुळे सोशल मीडिया आणि क्रिकेट वर्तुळात बरीच चर्चा झाली. काही जण म्हणाले, राजा नेहमी राजाच राहतो, असे छोटे विक्रम येतात आणि जातात. तर काही जणांनी विराटच्या फॉर्मवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पण एक गोष्ट मात्र खरी, क्रिकेटच्या इतिहासात असे विक्रम कायम लक्षात राहतात, मग ते चांगले असो वा नकोसे. विराट कोहलीसारख्या महान खेळाडूसाठी हा विक्रम काही मोठा नव्हता. त्याच्या कारकिर्दीतील हा एक छोटासा उतार होता. त्याने याआधीही अनेक मोठ्या आव्हानांवर मात केली आहे आणि भविष्यातही तो हेच करेल अशी चाहत्यांना खात्री आहे. क्रिकेट म्हणजे अनिश्चिततेचा खेळ. इथे कधी कोणता विक्रम नावावर होईल हे सांगता येत नाही. पण या एका घटनेने दाखवून दिलं की कितीही मोठा खेळाडू असो, कधीकधी त्याला नकोसे विक्रमांचा सामना करावा लागतो.